रायगडमधील महायुतीचे उमेदवार Sunil Tatkare यांनी मविआचे उमेदवार अनंत गीतेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. विश्वासघात आणि गद्दारीची भाषा तुमच्या तोंडात शोभत नाही. ज्या ज्या आमदारांनी पाठीशी ताकद उभी केली ते भास्कर जाधव, रामदास कदम, सूर्यकांत दळवी यांचा विश्वासघात गीतेंनी केलाय असा आरोप तटकरेंनी केलाय. तर निष्क्रियतेचं दुसरं नाव म्हणजे Anant Geete असं म्हणत तटकरेंनी गीतेंची खिल्ली उडवली आहे.
ज्या ज्या आमदारांनी ताकद आणि शक्ती तुमच्या पाठीमागे उभी केली त्या प्रत्येकाचा विश्वासघातच तुम्ही करत आलात. भले तर आज भास्करराव जाधव तिकडे उबाठामध्ये असतील, त्यांचाही विश्वासघात केला. शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांचा विश्वासघात केला, सूर्यकांत दळवींचा विश्वासघात केला आणि ज्या भरत शेटनी तन मन धन अर्पण करून 19 सालामध्ये तुमच्या पराजयामध्ये तुमची ताकद उभी करण्याचा प्रयत्न केला त्यांचा सुद्धा विश्वासघात करत त्यांच्या समोर तुम्ही उमेदवार उभा केलात. तुम्ही जनतेशी सुद्धा कधी प्रामाणिक राहिला नाही. विश्वासघात आणि गद्दारीची भाषा तुमच्या तोंडामध्ये शपथ शोभू शकत नाही.